मी सौरभ कालिया बोलतोय. 1999 कारगिल युद्ध. मी आणि माझ्या सहकाऱ्यांना पकडलं गेलं. 22 दिवस अमानुष छळ, डोळे फोडले, हाडं मोडली, अवयव कापले. शेवटी गोळ्या घालून ठार मारलं. पण एकही हुंकार केला नाही. कारण मी भारतासाठी लढतो, भारत मातेसाठी मेलो. पण आज माझ्या बलिदानाची किंमत व्यावहारिक नाही असं म्हणणारे तुम्हीच आहात का? जे धोरण सैनिकाचा सन्मान राखू शकत नाही ते धोरण नाही, अपमान आहे. माझ्या न्यायासाठी बोलणं थांबवलंय, ठीक आहे. पण मला शत्रूला थेट शिक्षा द्या. ज्यांनी आमचं शिरकंद केलं त्यांना राखेत मिसळा. मी पुन्हा जन्म घेईन, पण यावेळी फक्त भारतमातेसाठी, नेत्यांसाठी नाही, ना मतलबी लोकांसाठी. वंदे मातरम. जय हिंद. भारत माता की जय.